नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाचे वडे. त्यासाठी मी दोन वाटी भरून मोड आलेले मूग घेतलेले आहे. आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन पीठ, एक चमचा तांदूळाचं पीठ, जिरं, हळद, धना पावडर, लाल मसाला, मीठ, तीळ, ओवा, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल. हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर पण घालायचं आहे आणि हे छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. जाडसर वाटून झालेलं आहे. जास्त बारीक आपल्याला हे करायचं नाही. आणि हे वाटून झालं की एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडाच लाल मसाला घालायचा आहे. हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ, जिरं, धना पावडर, तीळ, ओवा हे सर्व साहित्य घालून छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे लाल मसाला अगदी थोडा घातला. यामध्येच एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं, मिक्स करायचं. मिक्स झालं की नंतर बेसन पीठ घालायचं. यामध्ये लागेल इतकं बेसन पीठ आपल्याला घालायचं आहे. वडे होईल इतपत हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. यामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही. मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. संपूर्ण एक वाटी बेसन आपल्याला या मिश्रणामध्ये लागणार आहे. पीठ मस्त तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं.
गोळा करायचा आणि हातावरच हे वडे छान थापून घ्यायचे. वडे थापून झाले की गरम तेलामध्ये हे वडे अलगद सोडायचे. एका वेळेस आपण तीन ते चार वडे तेलामध्ये काढू शकतो. मंद गॅसवर हे वडे खरपूस तळून घ्यायचे. याचप्रमाणे पुन्हा दुसरे वडेसुद्धा असेच करून घ्यायचे.
गॅसची फ्लेम मंद ठेवायची, त्यामुळे आपले वडे आतपर्यंत तळल्या जातात.
एकदा तेल गरम झालं की मंद गॅसवरच सर्व वडे तळून घ्यायचे. आपले वडे आतपर्यंत तळल्या जाते. सर्व वडे तळून झालेले आहे. अतिशय स्वादिष्ट, खमंग आणि पौष्टिक वडे तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.